तर हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यामध्ये ब्राह्मणवाडा या शिवारामध्ये तणनाशक औषधाच्या फवारणीमुळे एका शेतकऱ्याचं तब्बल 8 एकर शेतातील उभं सोयाबीन पीक जे आहे ते करपून गेलंय. Santosh Kshirsagar असे या शेतकऱ्याचं नाव असून त्यांनी 2 दिवसांपूर्वीच तणनाशकाची फवारणी केलेली होती. पण शेतामध्ये येऊन पाहिलं तर गवत सुकून जाण्याऐवजी उभं कोवळं पीकच सुकून जायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. या औषधी दुकानदारांवरती आणि औषध कंपनीवर कठोर कारवाई करण्याची आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी या शेतकऱ्यानं केली आहे. या नुकसानाचा आढावा घेत कधी शेतकऱ्यांशी संवाद साधला, या शेतकऱ्यांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी मनीष खरात यांनी, बघूया.
मी या शेतात सिलेक्टर कंपनीचं औषध आणून फवारलेलं आहे. माझं 8 एकर क्षेत्र संपूर्ण जळून खाक झालं. माझ्यावर आत्महत्या करण्याची पाळी आली आहे या सरकारच्या धोरणामुळे आणि या कृषी विभागाच्या धोरणामुळे. कृषी विभागावाल्याला मी सकाळपासून 5 ते 6 खेप फोन लावला, पण ते उडवाउडवीचे उत्तर द्यायले, कारण त्याची आणि कृषी केंद्रावाल्याची संगनमत असल्या कारणामुळं हे शेतकऱ्याकडे संपूर्ण दुर्लक्ष चाललं आहे. बोगस बियाणं, बोगस खत, बोगस औषध यांचा सुळसुळाट चालू आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. तरी याच्यावर सरकारने तात्काळ कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.